नमस्कार, writing forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज नमुना कसा भरावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज नमुना आलेला आहे. लगेच हा अर्ज नमुना भरून देण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की या अर्ज नमुनासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे आणि हा अर्ज नमुना कुठे जमा करायचा आहे. अर्ज नमुना PDF आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, ती डाउनलोड करून घ्या. हा खूप सोपा अर्ज नमुना आहे. महिलेचं नाव असेल, त्यानंतर लग्नापूर्वीचं नाव असेल आणि लग्नानंतरचं, हे दोन्ही नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. जन्माचे ठिकाण टाकायचं आहे. जिल्हा, गाव, शहर, पिनकोड, त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकायचा आहे. सातवा मुद्दा आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, आणि जर तुम्ही लाभ घेत असाल तर महिन्याला किती रुपये मिळतात. या ठिकाणी बघा मित्रांनो, जर तुम्हाला श्रावणबाळ किंवा संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत असतील, समजा महिन्याला 500 रुपये मिळत असतील तर तुम्ही या ठिकाणी 500 रुपये टाकू शकता. उर्वरित जी रक्कम आहे 1,500मधून 500 वजा होतील आणि तुम्हाला फक्त 1000 रुपये मिळतील. त्यामुळे ही माहिती खरी आणि योग्य भरायची आहे. आठवा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, विवाहित महिलांसाठी ही योजना असल्यामुळे तुमची जी परिस्थिती आहे ती या ठिकाणी निवडायची आहे. तुम्ही विवाहित आहात की घटस्फोटित आहात की विधवा आहात की परित्यक्ता आहात की निराधार, यापैकी कुठला एक पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर बँकेचा तपशील भरायचा आहे. बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर बघा, आपला आधार क्रमांक जो आहे तो बँक खात्याला जोडलेला आहे का हे देखील तुम्हाला सांगायचं आहे. असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर बघा, नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला.
तर आपण कोण आहोत या ठिकाणी सामान्य महिला असाल तर तुम्ही सामान्य महिला म्हणून या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करायच्या आहेत, अपलोड करायच्या आहेत. काय काय अपलोड करायचे लक्षात घ्या. हा जो अर्ज नमुना आहे तो अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे आणि अंगणवाडी सेविकांना ही जी कागदपत्र आहेत किंवा सेतू सुविधा केंद्रावाल्यांना जी ही कागदपत्र आहेत ती अपलोड करायची आहेत. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र म्हटलं आहे या ठिकाणी. उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचा हमीपत्र देखील या ठिकाणी दिलेलं आहे, तेच तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो एवढ्या 6 गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आणि हे अर्जदाराचं हमीपत्र आहे, हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी. माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही असं मी घोषित करतोय. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे माझ्या कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स भरत नाही. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी किंवा भारत सरकारच्या कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये नाही किंवा सरकारी नोकरीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, अशा प्रकारचे देखील तुम्हाला घोषित करून द्यायचं आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1,500 पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. तुम्हाला 1,500 रुपयापेक्षा जास्त एखाद्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. आता या ठिकाणी काही लोक म्हणतील की PM किसानचा लाभ मिळतो, तर PM किसानचा लाभ हा वर्षाला 12,000 रुपये आहे आणि हे 1,500 वर्षाला किती होतात? 18,000 होतात. त्यामुळे याला सरळ सरळ मी लाभ घेतलेला नाही असंच समजायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक, सदस्य वगैरे नाहीत. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही आणि माझ्याकडे 4 चाकी वाहन नाही, ट्रॅक्टर सोडून. तुमच्याकडे जर कार असेल तर ते चालणार नाही. अशा प्रकारचे एक स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे. अर्जदाराची सही करायची आहे आणि हा अर्ज नमुना तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचा आहे. जमा केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची एक पावती मिळणार आहे.
आता हा जो अर्ज नमुना आहे हा तात्पुरत्या स्वरूपात आलेला आहे. ज्यांना अर्ज भरता येत नाही, अंगणवाडी सेविकांना किंवा ज्या ज्या ठिकाणी हे अर्ज स्वीकारले जातील तर त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, यासाठी एक मोबाईल ॲप येणार आहे. ते ॲप आल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही छोटे मोठे अपडेट येतील याची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा सांगतोय की हा जो अर्ज नमुना आहे तो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये किंवा तात्पुरत्या स्वरूपात आलेला आहे, त्याच्यामध्ये बदल अपेक्षित आहेत आणि तुम्हाला जी कागदपत्र आहेत ती देखील काढून ठेवायची आहेत. कागदपत्र लागणारच आहे. कोणकोणती कागदपत्र आहेत? अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र या दोन्ही गोष्टीसाठी लोक खूप परेशान आहेत, पण ती काढावीच लागणार आहेत. कागदपत्र जर तुम्हाला काढायला जमत नसेल तर यानंतर आपण एखादा व्हिडिओ बनवू की ही कागदपत्र नेमकी काढायची कशी. ज्यांना जमत नसेल त्यांना कागदपत्र काढणं काय जास्त अवघड नाही. सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ही कागदपत्र काढू शकता. तरीही काही लोकांना अडचणी असतील तर आपण त्यावर एक व्हिडिओ बनवू की ही जी अधिवास प्रमाणपत्र आहे आणि उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते कसं काढायचं. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.